काल आपल्या लोह्यामध्ये शिवसेनेचे स्वयंघोषित उमेदवार एकनाथदादा पवार यांनी नांदेड जिल्ह्याचे लोकनेते माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्यावर जे बिनबोडाचे बेछूट आणि निराधार आरोप केले, हीन दर्शा दर्जाचं त्या त्या ठिकाणी भाष्य केलं, त्याबद्दल आपणास व लोहा कंधार तालुक्यातील सर्व जनत्यास मला काही दोन गोष्टी सांगायच्या आहेत. एकनाथदादा कदाचित तुम्हाला माहीत नसेल, माजी खासदार प्रतापराव चिखलीकर साहेब हे सरपंच पदापासून ते देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये खासदार म्हणून गेले, ते केवळ जनतेच्या जोरावर, जनतेच्या विश्वासावर, जनतेनं प्रेम दिलं म्हणून गेले. आणि जनता केव्हा प्रेम देते? जनतेचे कामं केले तर जनता प्रेम देते, जनतेच्या अडीअडचणीला माणूस धावून आला तर जनता प्रेम देते. आणि या कंधार लोहा तालुक्यातील जनतेने माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांना तळहाताच्या फोडावणी या ठिकाणी जपलेला आहे. आपण बोलताना म्हटलात की भाजपचा जनाधार संपला. ज्या भाजपनं सदतीस वर्ष तुम्हाला पोसलं, तुम्हाला मोठं केलं, पुण्यामध्ये पोट भरण्यासाठी आपण गेलात त्या ठिकाणी पुण्यासारख्या महानगरपालिकेचं आपल्याला मोठमोठी पदं दिलेत, उमेदवाऱ्या दिल्या आणि ती भाजप संपली असं तुमच्या तोंडून येणं हे म्हणजे खाल्लेल्या मिठाला बैमान होणं, ह्यापेक्षा काही वेगळं मला या ठिकाणी म्हणायचं नाही. यानंतर आपण दुसरा बेछूट आरोप केला की सोंगाड्या म्हणून आपण माननीय खासदार माजी खासदार चिखलीकर साहेबाचा उल्लेख केला. चिखलीकर साहेब सोंगाड्या नाहीत, तुमच्यासारखे ढोंगी लोक इलेक्शन पुरते या कंधार लोहा तालुक्यामध्ये येतात, इलेक्शन संपले की गाशा गुंडाळून जातात. पण ह्या कंधार लोहा तालुक्यामध्ये चिखला मातीचा संबंध, रक्तामासाचा संबंध जन्मभर या जनतेमध्ये चिखलीकर साहेबाला राहायचंय. म्हणूनच चिखलीकर साहेबाचं ब्रीद आहे, जनता माझी मी जनतेचा. या ब्रीदप्रमाणे चिखलीकर साहेब कंधार लोहा तालुक्यातील जनतेची सेवा करत राहत असतात, अहोरात्र सेवा करत असतात. विषय राहिला विकासाच्या मुद्द्याचा, आपण जे गाड्या घेऊन या लोहा कंधार तालुक्याच्या अवताल भोवताल फिरताना ते चार नॅशनल हायवे चिखलीकर साहेबाच्या काळामध्ये या ठिकाणी मंजूर झाले. एकनाथ दादा कदाचित आपल्याला विसर पडला असेल या गोष्टीचा. लोहा शहरामध्ये सई हॉटेल ते बेरळी फाटा या ठिकाणपर्यंतचा अंतर्गत रस्ता जवळपास अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस कोटी रुपये खर्चून चिखलीकर साहेबांनी गडकरी साहेबांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आणला. बा आणि चौकातल्या विकासाची भाषा जर करत असाल तर चाळीस वर्षापासून लोहा कंधार तालुक्याच्या जनतेची मागणी होती की छत्रपती शिवाजी महाराजाचं उचित स्मारक छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी झालं पाहिजे आणि ते बसविण्याचं पवित्र काम आदरणीय चिखलीकर साहेबांनीच केलं. आणि दुसरी गोष्ट, तेवढंच करून ते थांबले नाहीत, तर ह्या पुतळ्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे यासाठी परवा दिवशी दीड कोटी रुपयाचा नुसता निधी दिला नाही, तर त्या कामाचं प्रत्यक्ष सुरुवात त्या दिवशी वर्क ऑर्डर येऊन सुरुवात केल्यावर नारळ फोडलं. असे उगाच नारळ फोडणाऱ्यापैकी आणि भूलथापा देणाऱ्यापैकी चिखलीकर साहेब नाहीत. चार वर्षात तुम्हाला चिखलीकर साहेब सो समजतील एवढे सोपे चिखलीकर साहेब नाहीत. आपण त्यांना इतक्या खालच्या दर्जात जे भाष्य करताय याचे परिणाम आपल्याला हे जनता येणाऱ्या निवडणुकीत दाखवून देईल, यात शंकाच नाही. विषय राहिला दुसरा, प्रत्येक समाजाला प्रत्येक घटकाला चिखलीकर साहेबांनी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. दीड कोटी रुपये आपल्या बुद्ध विहारासाठी, अंतर्गत रस्ते, मंदिराला निधी, विविध योजना, पाणी पुरवठा, वैयक्तिक देखील कामाला रात्री अपरात्री धावणारा नेता म्हणजे चिखलीकर साहेब आहेत. मी तुम्हाला सांगतो, या जनतेला सांगतो, आपल्या माध्यमातून असे लोक येतील, आपल्या गुढे करू म्हणून येतील आणि आपलं खळं संपलं की निघून जातील, पण ही लोहा कंधार तालुक्याची जनता तितकी दूधखुळी नाही आहे. आपण जेवढं समजता, पैशाचा जोर पैशाचा जोर पैशाचा जोर असला तर एवढे कामं करायची गरज लागली नसती. पैशावर माणूस निवडून आला असता आणि भारतातले मोठमोठे उद्योगपती व राजकीय पदावर असते. पैशानं सगळं काही विकत घेता येत नाही दादा. आपण पोट भरण्यासाठी गेलात तिथं चांगलं झालात, अभिमान आहे त्या गोष्टीचा, पण त्याची त्याचा माज येऊ देऊन इथल्या लोकांना तुम्ही कमी लेखणं, पैशाची मस्ती दाखवणं हे बंद करा. बाकी राहिला चौकात येऊन आपल्यासोबत विकासावर चर्चा करायचा, चिखलीकर साहेब दूर राहिले, आम्ही आपल्याशी विकासाच्या वर चर्चा करण्यासाठी सदैव तयार आहेत. कुठेही बोलवा त्या ठिकाणी येणार आम्ही, काळजी करू नका. विकासाच्या दृष्टीसाठी तळागाळातला झेंडे लावण्यापासून ते पक्षाचं काम हाती पडेल ते करण्यापर्यंतचा हा कार्यकर्ता इथं जमलेला आहे. चिखलीकर साहेब दूर राहिले, आमच्या माहितीतले कामं, जनतेच्या माहितीतले कामं तुम्हाला चौकात नाही भोंगा लावून सांगायला आम्ही या ठिकाणी तयार आहोत. त्याबद्दल आम्हाला शंका नाही. क काम करल त्याला कसल्याच प्रकारचा डर नसतंय. काहीतरी याचं साडेचार वर्ष झालं फिरतोय, चाळीस वर्षात विकास खुंटला आहे, हे कुंट बाकी काय केलं इथल्या लोकांनी? काहीच केलं नाही. असे कसे भाग्यविधाता तुम्हीच आमच्या कंधार लोहासाठी आलात? या गोष्टीचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बेछूट आरोप करणं, हीन दर्जाची भाषा बोलणं हे आपल्यासारख्या सुज्ञ माणसाला शोभत नाही. हीन भाषा कोणालाही बोलता येते. चिखलीकर साहेब दूर राहिले, आमचे कार्य कार्यकर्ते जर बोलायला लागले तर आपल्याला पळता भुई थोडी होईल. तेव्हा आपण आपली मर्यादा सांभाळून चिखलीकर साहेबाबद्दल वक्तव्य करावं. राहिला विषय निवडणुकीचा, तत्वाच्या गोष्टी आहेत, हार जीत पुढचं पुढे बघू, जनता ठरवेल, ते ठरविणारे तुम्ही कोणी नाही.
जनतेच्या मनात आलं तर राजाला रंकन रंकाला राजा करते जनता. तेव्हा आपण आपली भा जीभ सांभाळावी, मर्यादा ठेवून बोलावं, तत्वानं बोलवा, तत्वाशी भांडण करा. आम्ही आपल्याला आपल्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराला तयार आहोत. तेव्हा आपण असल्या नीच दर्जाची भाषा वापरून सोंगाड्या म्हणणे, बाप बदलणे, पक्ष बदलणे, अहो पक्ष हे काय तुम्हाला विचारून बदलले नाही चिखलीकर साहेबांनी. या जनतेनं जेव्हा जेव्हा सांगितलंय तेव्हा तेव्हा या जनतेनं चिखलीकर साहेब कोणीही पक्षात असो त्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे. ज्या मराठा आरक्षणासाठी तुम्ही भाजप सोडली, कालच्या पत्रकार परिषदेत काय म्हटलात तुम्ही? भाजप संपत चालली म्हणून मी सोडली आणि राजीनामा देताना मराठा आरक्षणाचा विषय घुस घुसवला. यामुळं आपली कुवत, आपली मनेच्छा ह्या दृष्टीने दिसते. आपण केवळ राजकीय दृष्टीने या गोष्टीचा सगळं ओहापोह करत आहात. सगळ्या गोष्टी या समाजात वेगवेगळ्या पद्धतीनं खोटं पसरीत आहात. हे जनतेला आता कळून चुकलेलं आहे. आपल्या पायाखालची वाळू घसरत आहे. चिखलीकर साहेब मैदानात उतरल्या उतरल्या आपल्या मना उरात धडकी भरलेली आहे. आता आपण केलेलं काम वाया जाण्याची शक्यता ही भीती तुमच्या मनात आहे, म्हणून हे बरगळण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करत आहात. तेव्हा मला या माध्यमातून आपल्याला जास्त काही न बोलता एवढंच सांगायचं आहे, आपण आपली भाषा सुधारावी, मर्यादित राहून बोलावं, तत्वानं विरोध करा, आम्ही त्याचं स्वागत करू, त्या तत्वाला आम्ही त्या पद्धतीनं उत्तर देऊ. पण अरेरावीची, मगरुरीची, उर्मटीची ही जर भाषा कराल तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि चिखलीकर साहेबावर प्रेम करणारा कार्यकर्ता कदापि गप्प बसणार नाही, हे आपण लक्षात ठेवावं. राहिला इलेक्शनचा प्रस प्रश्न, घोडा मैदान काही दूर नाही, बघू, दोन हात करू, जनता कोणाला स्वीकारेल तो तो पुढचा प्रश्न राहिला. तेव्हा आपण आपली भाषा सांभाळावी. या निमित्तानं मला हे या ठिकाणी तुम्हाला सांगणं आहे.
आता तुम्हाला आव्हान कोणतं आहे मतदारसंघामध्ये? कोण आव्हान देत आहे येणाऱ्या निवडणुकीत?
या मतदारसंघात मध्ये चिखलीकर साहेबावर प्रेम करणारे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते असतील, चिखलीकर साहेबांचे कार्यकर्ते असतील, चिखलीकर साहेब कार्यकर्त्याला कार्यकर्ता म्हणून हे कधी पाहत नाहीत, परिवार परिवार म्हणून स ते संबोधतात. परिवार ह्याच्यासाठी म्हणतोय मी की विविध जाती धर्मातील लोकांना त्यांनी अनेक उच्च अशा पदावर बसवलेलं आहे. आमच्या माळेगावचे कैलासवासी रुस्तुमराव धुळगंडे हे एक ओबीसी समाजामधून येणारे, त्यांना मार्केट कमिटीचं सभापती केलं. आमचे बालाजीदादा खिल्लारे बहुजन समाजामधून येतात, त्यांना दोन वेळेस नगरपालिकेचं नगरसेवक केलं. आमचे छत्रपतीदादा धुतमल बहुजन समाजातून येतात, त्यांना उपनगराध्यक्ष तीन वेळा नगरसेवक केलं. कंधारला जफरबाई आमचे कार्यकर्ते आहेत, मुस्लिम समाजातून येतात, त्यांना उपनगराध्यक्ष केलं. असे चंद्रमुनी मस्के, असे कित्येक नावं तुम्हाला घेता मला सांगता येतील, यादी कमी पडेल. असं सर्व
नरेंद्र गायकवाड,
नरेंद्र गायकवाड.
नरेंद्र गायकवाड पंचायत समिती लोहाचे उपसभापती केले, ऑटो चालविणारा माणूस ते.
माझा प्रश्न असा होता की भारतीय जनता पक्षाला पुढे आता आव्हान कोणाचं आहे, कोणत्या पक्षाचं आव्हान आहे?
हा
आता तुम्ही असं म्हणता घरात आपण ही जागा भारतीय जनता पक्षाला सोडणार आहे, भाजपाला युतीचं, पुढचं उमेदवार तुम्ही कोणा असं सांगता की आमच्या टक्करमध्ये कोण आहे?
भारती तुम्हाला सांगूयात, आजपर्यंतचा इतिहास बघा, चिखलीकर साहेब कुण्याही पक्षाकडून उभा टाकू. आता आता ह्यावेळेस भारतीय जनता पार्टीकडून शंभर टक्के उमेदवार आहेत. चिखलीकर साहेब वर्सेस सर्व असा हा सामना रंगतो. मग त्यात शिवसेना आली, राष्ट्र काँग्रेस आली, अन्य पक्ष आले, वंचित आले, हे सर्व मिळून एक आणि चिखलीकर साहेब एक. मग पक्ष ते त्या त्यावेळी कोणताही असो. आता ह्यावेळेस चिखलीकर साहेब भाजपमध्ये आहेत, भाजपचे उमेदवार आहेत. चिखलीकर साहेब वर्सेस सर्व पक्ष असा ह्या मतदारसंघातला इतिहास आहे आणि हा सामना रंगतो.
आजचा जर मतदारसंघाची परिस्थिती बघितली, विद्यमान आमदार आहेत त्यांच्यावर कोणी टीका टिप्पणी करत नाही. तर जे नवीन आलेले आहे, चार वर्षाचा उमेदवार आहे, ते सगळ्यांना आव्हान देतो, सगळ्यांना तोच फेस करतो. मतदारामध्ये चर्चा, आता त्यांची टी आर पी वाढली. आजच्या तुमच्या बोलण्यावर मतदारामध्ये संभ्रम होईल.
तेच त्यांचं कामच आहे. चार वर्षामध्ये कुठलं क काम तर विकासाचा विषयच नाही, कार्यकर्त्याचाही विकास नाही.
स्वतःच
स्वतःची टी आर पी वाढवण्यासाठी कॉन्ट्रोवर्सी तयार करणे कॉन्ट्रोवर्सी तयार करणे आणि चिखलीकर साहेबावर बेछूट आरोप केले म्हणजे कॉन्ट्रोवर्सी तयार होतील, त्या त्यांच्या बोलण्याचा वक्तव्याचा वक्तव्याची दखल ही घेतली जाते.
चिखलीकर साहेबावर टीका करणे. रेशन.
म्हणून केवळ चिखलीकर साहेब हे टार्गेट ते करतात. विद्यमान आमदाराला बोलायला काहीच राहिलेलं नाही, कारण विद्यमान आमदाराचं आता विषय पुढच्या निवडणुकीत राहील न राहील तो विषय त्यांचा, त्यामुळं जास्त टार्गेट हे चिखलीकर. फळाच्याच झाडाला कोणीही धोंडे मारतो, हा त्यातला प्रकार आहे. नाही त्यांचं.